काल पत्रकार परिषद घेतली होती की ईडीची कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि पुढील पाच ते सहा महिन्यात त्यांना जेलमध्ये टाकण्याची शक्यता मी वरतो काय असं अनिल देशमुखांचं विधान पाहिजे संजय राऊतांचं विधान पाहिजे त्यावर काही भरोसा नाही रोहित पवार सर रोहित पवार सुद्धा म्हणले की आमच्याकडे नऊ मंत्र्यांच्या फाईल आहेत भ्रष्टाचाराच्या आहेत माहिती नाही ती चौकशी काही अजून त्यांची भेट नाही हे नाही पण आता जेशा आम्हाला लोकांचं राज्यात नाहीच आहे त्यामुळे प्रश्नच नाही देशात ईडीची सत्ता ही भाजपाच्या असत आहे त्यामुळे आमचा त्याचा समज नाही पण आमचं फास्ट रेकॉर्ड आहे हे अखेरबाजी समजून दिली आणि त्यामुळे आमच्या फास्ट रेकॉर्डमध्ये सत्तेचा गैरवाफळ असा तरी केला नाही आणि तो करत असताना स्वतःच्या भाषातल्या लोकांनी स्वीकार केली असतील तर त्यांना वेगळा नाही आणि इतरांना वेगळा नाही ही भूमिका आमच्या काळात नव्हती शिवसेनेचे आमदार रवींद्र वायकर पण ते शिवसेनेत प्रवेश करतात ईडीची नोटीस आणि ईडीची कारवाई सुरू आहे त्यांच्यावरती दिसत नाही सुरू झालेलीच होती आणि त्यामुळं अनेक ठिकाणी म्हणजे याच्यामध्ये असे लोक आहेत की कारवाई सुरू झाली आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडे गेले त्यांच्यावर त्यांची चौकशी थांबली कदाचित महाराष्ट्रात हस दिवशी उदाहरण त्यांच्याकडे काहीतरी रेल्वे असं तुम्ही लोकांनी वाचण्यासं आता काही दिसत नाही सगळे शांत आहे सरकारमध्ये आहेत म्हणजे चांगली गोष्ट आहे